खरा घात ओबीसींचा केला असेल तर येवल्याच्या अलिबाबांनी आणि हे आता ही काँग्रेसचे वडेट्टीवार साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे, त्यांनी त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहित होतं ना, चौदा टक्के आरक्षण हे मंडल कमिशननं ओबीसीला दिलं, ही आपलं पक्की रजिस्ट्री झाली आहे. मग सोळा टक्के आरक्षण हे मराठ्याचं आहे, हे मराठ्याच्या नावावरती हे माहीत असताना सुद्धा दिलं. याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळा जर उद्ध्वस्त कोणी केला असेल तर ओबीसीच्या नेत्यांनाच ओबीसीला उद्ध्वस्त केले, कारण आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के माघारी मिळणार आहे. अहो, ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला, ज्यांनी दिलं आमचं तर दिलं हो, आमचं तर वाटलंच केलं देणाऱ्यांनी. आमचं ज्यांनी आमचं सोळा टक्के आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव दिलं, उदाहरणार्थ पवार साहेबांनी, त्यांनी आमचं वाटलं केलं समजा, पण त्यांनी आमचं दिलं, ज्या पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकार होईल.